तर बघू शकता काय अवस्था झालेली आहे पूर्ण घरची. बघावं तिकडं कचरा, धुरळा आणि पसारा. <laughs> तर साफसफाईची कामं काढल्यानंतर असं तरी होणारच आहे. आणि इकडच्या बाजूची साफसफाई झालेली आहे, म्हणजे जी मशीन आहे ना त्या हवेच्या प्रेशरनं पूर्ण फर्निचर जे आहे ना ते स्वच्छ केलेलं आहे. म्हणजे वरच्या बाजूला मला पोहोचत नव्हतं ना, खालून ते दिसत आहे. स्टँडवरती थांबून दिनेशच्या पप्पानं सगळं ते स्वच्छ केलेलं आहे आणि सगळ्या खिडक्या पण स्वच्छ झालेल्या आहेत. म्हणजे खास करून किचनमधल्या खिडक्या खूप जास्त घाण बसते तिथं, पूर्ण स्वच्छ झालेलं आहे. फक्त आता रॅकचे भांडे काढणं, अलमारीतले डबे डुबे जे कलरफुल डबे ठेवलेले आहेत ते काढणं, तर ते आज होणार नाही, आता उद्या करणार आहे. कारण आज हॉलमध्येच मला दिवस जाणार आहे, म्हणजे आजचा दिवस यामध्ये जाणार आहे. तर इकडचे पडदेही काढलेले आहेत मी आणि जे छोटा पडदा लावलेला होता उन्हाचा ते पण काढून घेतला. म्हणजे जे मेन दरवाजा आहे ना तिथं जी गेट बनलेला आहे तिथं ना छोटीशी डिझाईन बनलेली आहे. त्या डिझाईनमध्ये वरच्या बाजूला ना पाला बसत आहे, त्यामुळे खूप भीती वाटत होती ते पडदा काढण्यासाठी. तर भीत भीत ते पडदे सगळे मी काढलेले आहेत आणि इकडे ठेवलेले जमा करून सोफ्याचे कवर आहे, त्यामध्ये सीट आहेत, सगळं ठेवलेलं आहे. आणि परत इकडे मशीन ऑन केली मी. सोफ्यावरती जे हे धुरळा पडलेला होता खिडकीतमधला येऊन त्या सोफ्यावरती पडलेला होता पूर्णपणे. तर दोन्ही बाजूला म्हणजे मागलच्या आणि समोरच्या बाजूला मी पूर्ण ह्या हवेच्या मशीननं सगळं ते धुरळा काढून घेतलेलं आहे. कारण आपण असंच काढलं तर तितकं व्यवस्थित निघणार नाही हातानं, पण हे मशीन खूप चांगलं काम करते, आपला हात जात नाही किंवा झाडून ती व्यवस्थित निघत नाही ना, मशीन व्यवस्थित त्या हवेच्या प्रेशरनं निघत आहे. तर इकडे ह्या दाराला तिकडच्या बाजूला खूप जास्त घाण बसलेली आहे, कारण जास्त काढण्यात येत नाही आहे, कारण तिकडच्या साईडला गेट केलं आहे, त्या गेटनंच वरती जाणं येणं होत असतं, त्यामुळे हे दार जास्त काढत नाही आणि ते बंद असल्यामुळे खूप जास्त जाळी धुरळा ब बसलेला होता तिथं, ते पण मी हवेच्या प्रेशरनं पूर्ण काढून घेतलेलं आहे. आणि आता जिना पण तसाच झालेला आहे, हे तरी खूप उंचावरती आहे, इथं ना स्टँड पण बसत नाही कारण पायऱ्या आहेत, तर असंच झाडून किंवा उंच झाडू मला घ्यावा लागतो, म्हणून मी ह्या मशीनच ते व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. जिना पण स्वच्छ झाला, तर वरच्या मजला राहिलेला आहे, ते आता मी उद्या बघेन कारण आज होणार नाही. आता हॉलमधलं मी स्वच्छ करून घेते. तर बघू शकता हॉलची काय अवस्था झालेली आहे, बघावं तिकडं धुरळा आणि जाळीजुळी झालेली आहे. तर आता मी अगोदर पूर्ण घरात झाडू मारून घेते, फरशी काय आज पुसणार नाही आहे मी, कारण आता आणखीन इथं धुरळा पडणारच आहे, म्हणून मी फक्त झाडू मारून घेतलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता सकाळी दोन वेळा झाडू झालेली आहे, म्हणजे सकाळी पारसा झाडू आणि नंतर सगळ्यांचे जेवणे खाणे झाल्यानंतर एक वेळा झाडू मारलेली आहे मी. आणि आता जेव्हा खिडकीतलं वगैरे धुरळा पडलेला आहे ना, त्यामुळे इतकं वाटत आहे की चार आठ दिवस झाले तरी हॉलमध्ये झाडू मारलीच नसावी, इतका धुरळा दिसत आहे.
तर आता इकडची रूम म्हणजे सगळ्या रूममधला कचरा झाडून मी हॉलमध्येच आणलेला आहे आणि इथंच भरून घेणार आहे. सगळीकडे अशी धूळ झालेली आहे, बघू शकता एकदम पावडर टाकल्यासारखं धुरळा झालेला आहे. आता किचनमध्ये मी सगळं झाडू मारून घेऊन येते बाहेर हा कचरा. आणि इकडं खूप जास्त पसारा असतो भांडे वगैरे, तर सगळं सरकावून सरकावून मी झाडू मारून घेत आहे. म्हणजे एक वेळा पूर्ण घरात झाडू मारली थोडंसं छान वाटणार आहे, नाहीतरी पाऊल ठेवावं असं वाटत नाही असं झालेलं आहे आज. तर झालेले सगळा कचरा मी एकत्र इकडं गोळा केला आणि भरलेला आहे. तर बघू शकता इकडं किती कचरा निघालेला आहे. तर सगळा कचरा बाहेर नेऊन टाकले मी. आणि इकडं कपड्याची मशीन ऑन आहे, म्हणजे आज कपडे मशीनला लावायला थोडासा लेट झालेला होता आणि अधूनमधून लाईट पण जाते येते, त्यामुळे ना लेट झालेला आहे. तर निवांत निवांत कपडे धुत आहेत तोपर्यंत मी सगळी झाडं कुंडे सगळं मी धुवून घेते. तर इकडं बाहेर घेऊन जायचा विचार होता, पण बाहेर हवा खूप आहे आणि तितकं ऊन पण नाही आहे व्यवस्थित आणि सगळीकडे पाणीच पाणी होणार आहे पोर्समध्ये, म्हणून मी इकडं आतमध्येच हे सगळं स्वच्छ करत आहे. तर बकेटात पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडासा निरमा टाकलेला आहे, म्हणजे डिटर्जंट पावडर टाकलेला आहे. आणि ही जी झाडं आहेत ना आता व्यवस्थित घासून घासून स्वच्छ धुवून घेते. असं बघायला गेलं तर खूप छान दिसत आहेत, म्हणजे स्वच्छ दिसत आहे, पण खूप घाण झालेले आहे ते. समोर खूप धूळ येते ना, त्यामुळे खूप घाण होतं. जी ही समोर वस्तू ठेवते ना ते दिसण्यासाठी खूप सुंदर दिसतं, पण नंतर त्याची अवस्था अशी होते ना, एकदम धूळ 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 असं होतं ते. तर इकडे पाणी मी बकेटात घेतलेलं होतं, पण बकेटात व्यवस्थित ते धुता येत नव्हतं, कारण कुंडे मोठे आहेत त्यामुळे जमत नव्हतं. म्हणून मी मोठं टोपलं घेतलेलं आहे आणि टोपल्यामध्ये हे पाणी घेतलं आणि आता यामध्ये एक वेळा स्वच्छ घासून घासून धुवून घेते आणि एक वेळा मी इकडे स्वच्छ पाण्यामध्ये मी बुडवून काढलेलं आहे. आणि हे जाळीचं जे टोपलं आहे ना ते घेतलेलं आहे सगळं ठेवण्यासाठी, म्हणजे जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते सगळं जात राहील. आणि इकडं सगळे झाडं मी व्यवस्थित छान घासून घासून धुवत आहे. म्हणजे छोटी छोटी डिझाईन बनलेली असते ना तिथं खूप जास्त घाण बसते, दिसायला जितकं सुंदर दिसतं ना तितकंच ते घाण पण होतं. तर इकडे बघू शकता सगळेच झाडं हे जे कुंडे आहेत ना स्वच्छ मी धुवून घेतले, दोन दोन पाण्यामध्ये बुडवून घेतलेलं आहे आणि छान असे कलरफुल दिसत आहेत. नाहीतर अगोदर थोडासा काळपटपणा आलेलाच होता, धूळ धूळ झालेलीच होती. तरी सगळं अगोदर मी बाहेर ठेवून येते. तसं तर तितकं व्यवस्थित ऊन नाही आहे आज, तरी पण हवेनं हे थोडंसं हडकलं जाईल. तर इथं मी आणून पोर्समध्ये ठेवलेलं आहे सगळं. ऊन असून नसल्यासारखंच आहे. तर गोधडी वगैरे धुवायची आहेत उद्या, पण हे ऊन ना असं झालेलं आहे, म्हणजे वातावरण आजकालचं असं झालेलं आहे ना की व्यवस्थित ऊन राहत नाही ना, व्यवस्थित पाऊस पडतं ना, व्यवस्थित थंडी वाजते, कुठल्याही वातावरणात काही असतं असं झालेलं आहे ना. धड उन्हाळा होऊ देतं हे, कधी पाऊस यायचं कधी आभाळ यायचं, असं आहे वातावरणाचं काहीच नक्की नाही. तर जेही धुलेले झाडं होते ना सगळे बाहेर नेऊन ठेवलेले आहेत, तर ते सगळे हडकत राहतील तोपर्यंत मी हे जे आणखी इथं कुंडे ठेवलेले होते आणि यामध्ये दाराचे काही तोरण वगैरे ते पण आहे, ते पण मी धुवायला घेतलेलं आहे सगळे. इकडं परत मी दुसरं पाणी घेतलं आणि या पाण्यामध्ये थोडंसं डिटर्जंट टाकून छान मी करून घेतलेलं आहे आणि सगळे झाडं मी व्यवस्थित धुवत आहे. आणि खूप जास्त फुलं याचे गळूनच जात आहेत, म्हणजे मी जसं आता व्यवस्थित ते घासून धुवत आहे ना त्यामुळे त्याच्या फुलंच गळून जात आहेत. तर काही नाही, नंतर ते लावता येतं. मग मी सगळं स्वच्छ धुवून टोपल्यात भरून ठेवलेलं आहे आणि अगोदर छान हाडकू देते, मग नंतर मी सगळे फुलं जे गळालेले ते व्यवस्थित लावून मग शोकेसमध्ये ठेवणार आहे. आज काय ठेवणं होणार नाही, आता हे उद्याच याचा मुहूर्त लागणार आहे. फक्त धुवायची कामं होत आहेत इकडं. आणि हे जे झेंडूचे फुलं दिसत आहेत ना, खूप सुंदर दिसतात ते, पण जेव्हा आपण पाण्यात टाकतो ना, त्याला पाण्यात घालतो, एकदम चिखलासारखे होतात ते. असं वाटतं की आता हे व्यवस्थित होणारच नाहीत, पण नंतर जशाला तसेच होतात. त्यामुळे छान घासून घासून स्वच्छ मी धुलेला आहे आणि आता उन्हाला टाकते, म्हणजे व्यवस्थित ते हडकले जातील आणि नंतर जसं अगोदर होतं तसंच होतात. तर त्या कुंड्यामध्ये हे काही पेपर वगैरे ठेवलेले होते, तेच बघत होते काही इम्पॉर्टंट पेपर आहेत का. तर सगळं भिजून गेलेलं होतं, बघूनही काही <laughs> उपयोग नव्हता त्याचा. तर इकडे सगळं धुवून आता बाहेर मी इकडे टाकलेले जे स्टोनचे पडदे आहेत, जे झेंडूचे जे तोरण वगैरे मी लावलेले होते ते पण धुवून इकडं मी दोरीवरती टाकलेलं आहे, म्हणजे थोडंसं लवकर ते हडकले जातील. आता हे सगळे सोफ्याचे कवर आहेत, म्हणजे सीट आहेत, हे पण मी धुवून घेते. म्हणजे हे खूप जाड आहेत आणि हे हडकण्यासाठी भरपूर वेळ जातो. तर आज धुले तर उद्यापर्यंत व्यवस्थित हडकले जातील. म्हणजे एक टाईपचे आसनच आहे. म्हणजे जसं मी सोफ्याचे कवर घेतलेत ना, ते एकसारखेच आलेले आहेत आणि तितके व्यवस्थित वाटत नाहीत ते घातल्यानंतर. म्हणून मी काय केलं, वरच्या साईडला फक्त सोफ्याचे कवर आणि खालच्या बाजूला मी सगळे आसनच घातलेले आहेत, आसन अंथरलेले आहेत. ते आसन अगोदर मी धुवून घेतले, खूप जाड असतात हे, धुवून उन्हाला टाकून येते, म्हणजे वरती नेऊन टाकणार आहे, व्यवस्थित हडकले जातील उद्यापर्यंत. आज काय मी ते काढणार नाही, कारण लेट झालेलं आहे आता धुण्यासाठीच आहे. आणि उद्या उद्या म्हणण्यामध्ये होतच नाही, उद्या परत गोदरी वगैरे धुणं, किचनचं काढायचं आहे, वरच्या रूमा आहेत, खूप जास्त आहे साफसफाई आणि वेळ कमी आहे. <laughs> त्यामुळे ना थोडीशी घाईगडबड सुरू आहे, त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ पण वेळेत येत नाहीत, लेट येत आहे. ताई म्हणत होत्या, ताई खूप वेट केला तुझ्या व्हिडिओचा, दिवसभर वाट बघितली. तुम्ही इतकं प्रेम देता त्याबद्दल अगदी हृदयापासून तुमचे आभारी आहे आणि व्हिडिओ वेळेत येत नाही त्याबद्दल सॉरी पण म्हणत आहे. तर इकडं हे सगळे कवर मी अगोदर सोफ्याचे धुवून घेतले, स्वच्छ पिळून घेतलेले आहेत आणि आता वरती नेऊन अगोदर मी उन्हाला टाकून येते. आणि हे पडदा पण घेतलेला आहे, पडदा पण मी इकडं धुवून टाकलेला आहे. सगळं धुवून आता वरती नेऊन उन्हाला टाकून आले आणि आता परत माझी साफसफाई सुरू झालेली आहे. म्हणजे हे जे झाडू आहे ना जाळीचा, ती इकडं लिक्विडच्या पाण्यात बुडून बुडून पूर्ण भीती मी स्वच्छ करून घेणार आहे, कारण जाळीजुळी होतेच तिथं. आणि इकडं मशीन पण बंद झालेली आहे, म्हणजे लाईट गेलेली आहे, आणखीन धुवायचं काम राहिलेलं आहे. तर आज लाईट पण राहत नाही. आणि ही जी लाईट दिसत आहे किचनमध्ये ती इन्व्हर्टरची आहे, म्हणजे लाईट इथं सतत जात असते, त्यामुळे इन्व्हर्टरची खूप गरज असते. हे जे जाळीचं झाडू आहे ना, ते मी लिक्विडच्या पाण्यात बुडवलेलं आहे आणि पूर्ण भीती जी आहे ना कड्या कोपऱ्याला हलकीशी जाळी बनलेली, खास करून किचनमध्ये खूप चिकटपणा येतो, सगळ्या भीती चिकट होतात, कारण आपल्या घरी तर चिमणी नाही ना, त्यामुळे खूप चिकट, खिडक्या तशाच, भिंती तशाच, सगळं तसंच होतं. म्हणून मी लिक्विडच्या पाण्यामध्ये ही जाळी हे जाळीचं झाडू बुडवून बुडवून व्यवस्थित पुसून घेतलेले, सगळ्या भीती स्वच्छ करून घेतल्या. कडा कोपऱ्याला हलकीशी जाळी पण झालेली आहे आणि अशी जाळी ना एकदम चिकट, ते निघतच नाही, त्यामुळे ह्या लिक्विडच्या पाण्यात स्वच्छ केले. हे कामं मी करतच होते तितक्या ते दूधवाले भैया आले, मग बॉटलीचे पोते दोन भरले, तर एक पोतं दिलेलं आहे त्यांना, म्हणजे खूप दिवस झालं ते न्यायला आलेच नव्हते, त्यामुळे दोन पोते भरलेले आहेत.
तर एक पोतं दिलं आणि एक वरती मी ठेवून आले जिन्यामध्ये. आणि किचनमधले हे बघू शकता इकडं सगळ्या खडी भिंती मी व्यवस्थित पुसून घेतले. आता आलेले आहे मी हॉलमध्ये आणि इथं पण कड्याकोपऱ्यात दिसत नाही असं बघितलं तर, पण हलकीशी जाळी धुरळा कड्याकोपऱ्यात होतोच, म्हणून मी हे जाळीचं जे झाडू आहे ते पाण्यात बुडवून बुडवून लिक्विडच्या व्यवस्थित पुसून घेतलं. आणि यामध्ये दोन फायदे आहेत, एक तर भीती स्वच्छ होत आहेत आणि लिक्विडचं पाणी असल्यामुळे ना लवकर जाळीचे किडे किंवा पाला झुरळं जे येत असतात ना ते येणार नाही, म्हणून लिक्विडचंच पाणी घ्यायचं, म्हणजे स्वच्छ पण होतं आणि किडे पण येत नाहीत कुठलेही. तर इकडे पाणी मी चेंज केलेलं आहे आणि परत इकडे पाणी मी दुसरं करून घेते लिक्विडचं आणि फरशी पुसून घेते. म्हणजे आता खडी भिंती मी सगळ्या स्वच्छ केल्या ना त्यामुळे ते पाणी थोडं थोडंसं पडून फरशीवरती सगळीकडे पाणीच पाणी झालेले, एकदम निसरंडा, एकतर धुरळा आणि ते वरून थोडं थोडंसं पाणी पडलेलं आहे ना त्यामुळे खूपच असं झालेलं आहे हे. तर अगोदर मी फरशी पुसून घेते. तर तिकडच्या रूममध्ये अगोदर मला पुसायचं होतं, अगोदर मी फर्निचर पुसून घेते. तर इकडे लिक्विडचं पाणी घेतलं, शॅम्पूचं पाणी केलं तरी पण एकदम स्वच्छ चकाचक निघतं, पण इकडे लिक्विडचं पाणी केलेलंच आहे. तर एक कॉटनचा कपडा त्यामध्ये मी भिजवून घेतला आणि स्वच्छ मी फर्निचर पुसून घेतलेले आहे. वरच्या बाजूचे दो दोन कप्पे बनलेले आहेत ना तिथं दिनेशच्या पप्पांनी सगळं स्वच्छ पुसलेलं आहे, ते पोहोचत पण नाही, स्टँडवरती थांबून मला जमत पण नव्हतं, तर त्यांनी ते सगळं स्वच्छ केलेलं आहे. फक्त जितकं जमतं जितकं पोहोचतं मला तितकं मी इकडे स्वच्छ करत आहे. तर हे सगळे छोटे छोटे जे बनव बनवलेले आहेत ना फर्निचरचे जे कप्पे कप्पे, हे दिसायला सुंदर दिसतात, पण जेव्हा आपण क्लीन करतो ना त्यावेळेत कळतं की बाबा ही छोटी छोटी डिझाईन किती वेळ लागतो यामध्ये. हे सगळं बनवायला जितकी मेहनत घेतो ना ठेवण्यासाठी आपल्याला तितकीच मेहनत घ्यायची असते, तेव्हाच हे छान दिसतं. तर इकडं हे सगळं फर्निचर पुसून झालेलं आहे व्यवस्थित. आणि आता इकडं दारं चौकटी हे पण मी पुसून घेतले लिक्विडच्या पाण्यानं आणि सोफा पण समोर ओढून घेतलेला आहे. तसं तर हवेच्या प्रेशरनं पूर्ण धुरळा गेलेला आहे, पण ओल्या कपड्यानं मी एक वेळा पुसून घेतलेलं आहे पूर्णपणे. तर इकडं सोफेही मी स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. तरी सगळं पुसून झालेले आहेत. आलेले मी इकडच्या रूममध्ये अगोदर मी इकडची व्हाईट कलरची फरशी पुसून घेते, म्हणजे बेडरूममध्ये आणि इकडच्या रूममध्ये सेम फरशी घातलेली आहे मी, सेम टाईल्स आहेत, एकदम व्हाईट अँड व्हाईट. मुंगी पण गेली ना तरी पण दिसते यावरती, <laughs> कचरा तरी ठेवायला जमत नाही. दिवसातनं दोन वेळा झाडू आणि दुपारच्या वेळेत मी फरशी पुसत असते तेव्हा कुठे स्वच्छ राहतात. तर इकडच्या रूममध्ये अगोदर पुसून झालेला आहे आणि आता बेडरूमही पुसून घेते. म्हणजे दोन्ही रूम पुसून झाले ना मग परत पाणी चेंज करते, मग किचन आणि हॉल पुसण्यासाठी वेगवेगळं पाणी घेत असते. आणि लाईट आता आलेली आहे आणि परत इकडं कपडे धुण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे लाईट जाणं येणं सुरूच आहे. जसं लाईट गेली तसं मशीन बंद पडते, जसं लाईट येते तसं ऑन होते आणि ते कपडे धुवायचं काम तिकडे होत आहे. तर फ्रीजचं कवर पण काढायचं होतं मला, ते पण काढून घेतलं आणि फ्रीज मी पुसून घेतलेलं आहे. जे किचनच्या खालच्या बाजूला जे कप्पे बनलेले आहेत ना ते आतमधून तर स्वच्छता होत असते जेव्हा डबे वगैरे घेते, पण बाहेरच्या बाजूलाही दररोजच्या दररोज मी स्वच्छ करत असते, तरी पण पाण्याचे डाग वगैरे पडतच आहे, धुरळा पडतच असतो. आता एकतर आतापर्यंत मी जे खडी भिंती स्वच्छ केल्या ना त्यामुळे पाणी पाणी झालेलं आहे सगळीकडे.
तर सगळे लिक्विडच्या पाण्यानं मी व्यवस्थित हे कप्पे सगळे पुसून घेतलेले आहेत. आणि या कप्प्यामध्ये मी बकेट ठेवते, म्हणजे जे कचरा वचरा जमा करतो ना तो बकेट ठेवते, त्यामुळे ते पण खूप घाण झाले तर पुसून घेणार आहे. तर अगोदर मी बाहेरच्या साईडनं पूर्ण पुसून घेतलं, नंतर आतमध्येही मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आणि आता फरशी पुसून घेऊ. आणि या कप्प्यामध्ये बकेट कवर जे हे ठेवलं आहे सगळं बाहेर काढून पूर्ण कप्पा रिकामा करून घेतला आणि स्वच्छ मी पुसून घेतलेले लिक्विडच्या पाण्यानं. म्हणजे दररोजच मी पुसत असते, कारण तिथं खरकट्याचं बकेट परत कचरा वचरा हे सगळं मी ठेवत असते ना, त्यामुळे खूप लवकर ते घाण होतं. तर दररोजच्या दररोज पुसणं खूप गरजेचं आहे. तर झालेले आहे किचन चकाचक. आता हॉलही पुसून घेऊ. तर त्यासाठी मी पाणी इकडं दुसरं घेतलेलं आहे, म्हणजे दोन तीन वेळा पाणी चेंज केलेलं आहे मी, कारण खूप धूळ झालेली होती ना, त्यामुळे पाणी खूप लवकर घाण होत होतं. तर इकडं दुसऱ्या बकेटात पाणी घेतले, लिक्विड टाकलेलं आहे त्यामध्ये फरशी क्लीनर. आणि आता यामध्ये पोतरं बुडवून बुडवून मी फरशी पुसून घेते. तिकडची रूमही राहिलेलीच आहे, म्हणजे पाणी खूप खराब झालेलं होतं किचन पुसल्यानंतर, त्यामुळे हे फरशी मी पाणी चेंज केल्यानंतरच पुसून घेत आहे, कारण त्या पाण्याचे डाग पडतात, मग नंतर ते पुसूनही त्याचं काही नाही, मग सगळं व्यर्थ जातं ते. त्यामुळे पाणी मात्र वेगवेगळं घ्यावं लागतं. तिकडे तिकडची रूम पुसून झाली, फॅन ऑन केले सगळीकडले, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे सगळं व्यवस्थित हडकलं जाईल, नाही तर खूप निसरंडा होतो, कारण हे जे मॉप आहे ना ते बिघडलेले, त्यामुळे सगळीकडे पाणी पाणी होतं. आणि तसं तर आता थंडी पण कमी झाली, तितकी थंडी नाही आहे, पण आभाळ आलेला आहे आणि तितकी हवा पण नाही, ऊन पण नाही आहे, म्हणून पाणी जे आहे ना लवकर हडकणार नाही, म्हणून मी फॅन ऑन केलेले आहेत, थोडंसं लवकर हे पाणी हडकलं जाईल. तर झालेले सगळं पुसून. तर आता तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि कसे व्हिडिओ पाहायला आवडतील. तर इकडं झालेले सगळं पुसून वगैरे फॅन ऑन केलेले आहेत, एकदम छान फ्रेश वाटत आहे. आता राहिलेलं फक्त किचनची जी भांडी आहेत ना ते घासणं, तर त्याला मी सुरुवात उद्या करणार आहे.